Tune Pocket dot com.
नमस्कार, मी Namdev Kamble, J M A news bulletin मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात जे एम ए न्यूज. बातमीपत्रात सर्वप्रथम आपण पाहणार आहोत हेडलाइन्स. राष्ट्राध्यक्ष पदाच्या निवडणुकीत विजय मिळताच मोदी यांचा डोनाल्ड ट्रम्प यांना फोन. काळ्या दगडावरची पांढरी रेष, राज्यात महाविकास आघाडीचे सरकार येणार, नाना पटोलेंनी व्यक्त केला विश्वास. राज्यातील चौसष्ट हजार महिला मुली बेपत्ता आहेत, स्त्रियांवरील अत्याचाराची संख्या वाढते, शरद पवार. माझ्या हाती सत्ता द्या, एकाही मशिदीवर भोंगा लावू देणार नाही, राज ठाकरे. महालक्ष्मी योजना ते जनहिताय जनगणना, राहुल गांधी यांच्या महाराष्ट्रातील पहिल्या प्रचार सभेत मोठ्या घोषणा.
नमस्कार, मी नामदेव कांबळे. यावेळेस मी मुंबईच्या उपनगर चांदवली विधानसभा क्षेत्रामधील जरीमरी क्षेत्रात आहे. आज माझ्यासोबत आहेत क- काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, अ, महाराष्ट्र मुस्लिम सेनेचे पदाधिकारी आहेत, काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत. त्यांच्यासोबत आज आपण चर्चा करणार आहोत काय अ, विधानसभा विधानसभा संदर्भात. हजरत भाई, आज अ, म- म- महा महा महायुतीद्वारे एक नेरेटिव्ह सेट केला जातोय. त्यांच्या प्रचार सभेमध्ये एक डिजिटल स्क्रीनवर चालू स्क्रीन चालवली जाते आणि त्यामध्ये एक असा एक नेरेटिव्ह सेट केलेला आहे की वीस वर्षात जे झालं नाही ते आम्ही पाच वर्षात करून दाखवलेलं आहे. तर या पाच वर्षामध्ये काय घडामोडी चांदवलीत झालेल्या आहेत, काय सांगाल या संदर्भात?
नमस्कार, आदाब. मी हजरत पठाण, चांदोली मतदारसंघ संघामध्ये कमीत कमी पन्नास वर्ष झालं राहतोय आणि ह्या जी पाच वर्षात जे स्लोगन त्यांनी लावलेला दहा वीस वर्षाचा आणि हे पाच वर्षात जे काम त्यांनी केलंय म्हणतो, हे सगळं लबाड आहे, हे खोटं आहे आणि हे सगळं सरासर ते अं, चुकीचं आणि लोकाला ते दिशाभूल करण्याचं वक्तव्य आहे. दुसरी गोष्ट, ह्यांच्या का ह्या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये ह्याने एक अ, झोपडपट्टीचा मुद्दा आणि रोडचा मुद्दा घेतला होता फक्त. त्या झोपडपट्टीमध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही तीन हजार ते साडेतीन हजार लोकांनी घरं दिली या एअरपोर्टच्या झोपडपट्टीवासियांनी. हा हा खराखर लबाड बोलतो हा आमदार. यांनी फक्त पंधराशे साडेपंधराशे घरं दिलेली आहेत, त्याच्या व्यतिरिक्त काही एक घर दिलेलं नाही. एवढा खोटारडा माणूस आहे आणि एवढा खोटारडा नेता बघितला नाही आम्ही ह्या पाच वर्षात. आणि पूर्वीच्या जे आमदारांनी काम केलेलं आहे ते लोका लोकांनी सांगायकरता आम्ही सक्षम आहे.
पूर्वीच्या आमदारांनी जे काम केलेलं आहे, जिथं ज्यांनी पुनर्वसन केलं आहे ते पूर्वीच्या आमदारांनी जागा अलॉट करून घेतली सरकार करून. दुसरी गोष्ट, त्या बिल्डिंगी त्या आमदारांनी बांधल्या, त्या नसीमभाईने त्या बिल्डिंगी बांधून घेतल्या त्या काँग्रेसच्या काळामध्ये. आणि ते दोन हजार पूर्वीचा जी आर असल्या कारणाने नसीमभाईचं म्हणणं होतं की घराच्या बदली घर भेटावा, त्यावेळेस ते पात्र होत नस नव्हत्या झोपड्या. ते आता जी जी आर जी आला दोन हजार सोळाला की दोन हजार दहाच्या झोपड्याला पण घर भेटल, हे असं जर झालेलं आहे तर आता नसीमभाईने सांगितलं की शंभर टक्के घराच्या बदली घर देणार आहे मी. आणि दुसरा विषय असा आहे, ह्या पाच पाच वर्षात असं का ह्यांच्या ह्या आमदाराच्या कार्यकाळात असं झालेलं आहे की पूर्वीच्या वीस वर्षात जे पाणी येत होतं नळासनी प्रत्येक घरात, ते पाणी कुठंतरी शुलो केलं आणि पाणी कुठंतरी विकल्या गेलेलं आहे, असा एक आमचा आरोप आहे.
पुनर्वसन झालेल्या लोकांचा एक आरोप आहे, तिथं पाण्याची किल्लत आहे, पाणी तिथं सोडलं जात नाही, टँकरनी पाणी दिलं जाते आणि ते घाण पाणी म्हणजे ते पिऊ शकत नाही असे पाण्याचे त्यांचा आरोप आहे. तर त्या लोकांनी हेही आरोप केलेले आहे की पंच्याऐंशी करोड मंजूर होऊन पाणी का दिलं जात नाही, हाही त्यांनी आरोप केलेला आहे. काय सांगा?
आमचा ह्या पाच वर्षाच्या आमदारावर हे आरोप आहे की ह्यांच्या कार्यकाळामध्ये ह्या पाईपलाईनचे जे पाणी जे आहे तो मोठ्या मोठ्या बिल्डरला पाणी दिले गेलेलं आहे आणि या झोपडपट्ट्याचं पाणी कमी केलेलं आहे. ते हे ज्या मा त्या एस आर एचे जे बिल्डिंग बांधलेले आहेत त्यातलं पाणी येणार कुठनं? कारण की ह्या ह्या पाणी बिसलरी कंपनीला दिलेलं आहे पाणी, साकीनाक्याकडे नवीन बिल्डिंग बांधल्या तिकडे पाणी दिलेलं आहे, तर झोपडपट्टीला पाणी भेटणार कुठून?
पाण्याची समस्या कायम चांदवली विभागामध्ये आहे आणि अनेक मोर्चा भाजपाद्वारे सुद्धा मोर्चा काढलेले आहेत, मनसेद्वारे काढलेले आहेत मोर्चे, काँग्रेसद्वारा सुद्धा मोर्चा काढण्यात आलेला आहे, राष्ट्रवादीद्वारा सुद्धा मोर्चा काढलेला आहे, तरी सुद्धा पाण्याची किल्लत चांदवलीमध्ये कायम आहे, आजही कायम आहे.
मी तीच म्हणतो, गेल्या वीस वर्षात पाणी कधीच कमी नव्हतं या विभागामध्ये. आज ह्या पाच वर्ष असं कोणचं का प्रोग्राम घडवला आहे की ती पाणी कमी केलं, त्याचा प्रेशर कमी केला किंवा पाणी दुसऱ्याला विकलं, हा आमचा आरोप आहे. मग हे जर आमदार आला तर हे असेच परिस्थिती राहणार आहे. पाणी हे आता तर तुम्ही पाण्यासाठी ओरडताय, काय दिवसांनी बघा तुम्हाला ते आठ आठ तासाला बी पाणी भेटतं ना ते माहीत नाही. पण आपल्याला हे आमदार नकोय. काँग्रेसची सरकार जर आली, उद्धव साहेबाची जर सरकार आली तर आपल्याला शंभर टक्के न्याय भेटणार ही आम्हाला खात्री आहे.
अच्छा, माझ्यासोबत अजूनही काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत. ज्या वेळेला दोन दिवसापूर्वी राज उद्धव ठाकरेंची सभा झाली होती खैराणी रोडला, उद्धव ठाकरेंनी एक स्पष्ट भाषेत वक्तव्य केलं होतं की नसीम भाईला प्रचार करण्याची गरज नाही. हे काय कारण राज असू शकतो?
माझं नाव प्रेमचंद आंग्रे, चांदवली विधानसभेमध्ये राहतोय गेले पन्नास वर्षापासून. उद्धव बाळासाहेब ठाकरे ते दोन दिवसापूर्वी इथं आले होते. त्यांची अशी स्टेटमेंट आहे की नसीमभाईचा प्रचार करायचा करायची गरज नाही, करायची नाही गरज. याचा अर्थ वेगवेगळे हे जे संस्था असतात, एनवाशा घ्याव्या लागतात, रोडचं हो, झोपडपट्टीचं हो, हे वेगवेगळ्या संस्था असतात, यांच्याकडे एनवशा घेऊन पुढची कारवाई करावी लागते. कारण एवढं सोपं नाही, कारण ते कोणाला उचलून असं टाकता येत नाही. म्हणून नसीमभाईंनी वीस वर्षे जे काम केलं, काम करण्याचा लेखाजोखा हे पब्लिकला चांगलं माहिती. कारण साकीनाका जंक्शन पंधरा वर्षापूर्वी काय होता आणि आत्ता पहा कसा आहे. साकी विहार रोड बनवला, पवईचं तलाव बनवलं, शीतलचं हे जवळचं हे तलाव बनवला, केवळ लिंक रोड, आसलपार लिंक रोड हे रुंदीकरण, ज्याच्या घरं गेले त्यांना घरं मिळवून दिले, हे दिसत नाही पब्लिक, हे दुसऱ्या लोकांना. फक्त
काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, काय वाटतं तुम्हाला या वेळे या निवडणुकीत कोण निवडून येईल आणि किती मतांनी? जर हजरत आत्ता हजरत पठाणनी सांगितलं की न- नसीमभाई शंभर टक्के निवडून येणार, तर तुम्हाला काय वाटतं की किती लीडनी येणार?
ते शंभर टक्के येणार ते.
काय सांगा,
ते ज्या- ते लीड सांगते पण लीड येणार ते नक्की येणार.
किती लीड काय वाटतं तुम्हाला?
ते काही अंदाज सांगू शकत नाही मला.
काय वाटतं तुम्हाला? हा,
पन्नास हजार पस्तीस लीड येणार.
पन्नास हजार पन्नास हजारच्या लीडनी नसीमभाई निवडून. त्यांच्याकडूनही काय गोष्टी जाणून घेणार आहोत. पाण्याच्या किल्लत संदर्भात त्यांचे काय, त्यांना काय चर्चा करायची आहे? काय सांगाल पाण्याच्या किल्लत बाबत?
ह्या समोरच्या ज्या बिल्डिंगी दिसतात, ह्या ज्या हे चाळीत, ह्या चाळीसारख्याच ते बिल्डिंगी होत्या, त्यांना लिगलमध्ये भरगच्च पाणी येतं. आणि हे जे चाळी आहेत त्यांच्यावरती अन्याय का? कारण ते रहिवासी नाहीत का? हे भारत देशाचे नागरिक नाहीत का? म्हणून माझी शासनाला ही विनंती की बाबा त्यांना जसं देत आहे तसं आम्हाला पाण्याची सोय सोय करून द्यावी.
अच्छा, अजून एक मुद्दा आहे, सौंदर्यीकरणाच्या नावावर जे रस्त्याला ते डिझाईनवाले काय मोराचे चित्र लावलेले आहेत, तर ते त्यासाठी मोठा फंड पालिकेने दिलेला आहे, या संदर्भात काय सांगा?
मोराच्या लाइटिंगच्या
ते कुठं काय सौंदर्यीकरण झाल्याचं जरीमरी सफेद फूल या चांदोलीमध्ये दिसत नाही, या संदर्भात काय सांगा?
फक्त काजूपाड्यामध्ये काजूपाड्यामध्ये जंक्शन
फक्त काजू पाड्यामध्ये आणि ह्या साकी नाक्याच्या सफेद पुलला एवढं थोडं लावलेलं आहे.
सफेद फुल तर
ते बी कसं आहे, ते डिवायडर कमीत कमी दोन ते तीन वेळ डिवायडर लावले, नंतर तोडले, त्याचं नुकसान नाही झालं, त्याचा फंड आला नाही का दोन तीन वेळेस, मग त्याचं कमिशन भेटेल म्हणूनच असं काम केलं आहे. त्या हिंदुस्थान काट्यापासून ते जरीमरीपर्यंत गटर पहिले दोन वेळेस बनवली, तिसऱ्या वेळेस तोडून बनवली. म्हणजे हे पैसा जात नाही का जनतेत?
जनतेच्या पैशाची जनतेच्या पैशाची
जनतेच्या पैशाचे
पैशाची उधळ आहे.
विल्हेवाट लावली जाते असं म्हणायचं का नक्की?
हो, जनतेच्या पैशाची उधळ वाट आहे.
हा.
जनतेच्या पैशाची विल्हेवाट लावली जाते असा आरोपही काँग्रेसच्या कार्यकर्त्याकडून केला जात आहे.
नसीम भाई आगे बढो.
हम तुम्हारे साथ हैं.
माझ्यासोबत बातचीत करण्यासाठी महिला कार्यकर्ते, काँग्रेसच्या महिला कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडून काय जाणून घेणार आहोत आपण. मला सांगा, या येत्या वीस तारखेला नसीमभाई हज आता हजरत पठाणनी सांगितलं की शंभर टक्के नसीमभाई निवडून येतील असा त्यांनी दावा केलेला आहे, तर किती लीडनी निवडून येतील, काय सांगाल या संदर्भात?
आता ते किती नाही येतील सांगू शकत नाहीत, पण ते आलेच असं समजा, शंभर टक्के ते आलेच.
शंभर टक्के शंभर टक्के आले.
आणि त्यांना आणणारे आम्हीच आहे आणि त्यांना आम्हाला आणायचंच आहे. त्यांनी काय केलं काय नाही केलं हे आम्हाला जनतेला माहीत आहे. आणि हे जे आजची सरकार जे काय काम करते ना, हे बिलकुलच आम्हाला आवडलं नाही. आजची चोर सरकार जे आहे ना, लाडली बहीण आहे, हे चोर सरकार आहे. नसीमभाईंनी काही चुकीचे कामं केले नाहीत. आज पंचवीस वर्ष आमदार होते म्हणजे काहीतरी चांगले कामं केले तेव्हाच होते ना, का नाही? म्हणून आम्ही ठरवलं की नसीमभाईला यावेळेस जिथून आणायचं. नसीमभाई येणार आहेत आणि त्यांच्या मा पाठी मजबूत माझ्या उद्धव साहेबांचा आधार आहे, माझ्या आदित्य साहेबांचा आहे, माझ्या शिवसैनिकांचा आहे. आणि आम्ही जीवाचं रान करू आणि आमच्या नसीमभाईला आम्ही भरपूर भरपूर जास्त मताने जितून देऊ.
एक महत्त्वाचा आणि कळीचा मुद्दा आहे, एअरपोर्ट अथॉरिटी प्राधिकरणाच्या जागेवरील झोपडपट्टी पट्टीचं पुनर्वसन आमदारांनी दावा केलेला आहे.
का
तीन हजार झोपड्यांचं पुनर्वसन केलं असं त्यांचं म्हणणं आहे. प्रत्यक्षात मात्र बाराशे झोपड्यांचं पुनर्वसन झालेलं आहे असा दावा हजरत पठाण यांनी केलेला आहे. तर त्या झोपड्या जे उर्वरित जे पुनर्वसन होणार आहे, बाकीचे जे अजून पेंडिंग आहेत पुनर्वसन, कळीचा मुद्दा आहे कळीचा मुद्दा आहे, त्यावर का आतापर्यंत अजून पुनर्वसन का झालं नाही? आता एक दसऱ्याला सहाशे चाळीस लोकांची लिस्ट लागणार होती, ती का लावण्यात आली, कोणी थांबवली का, काय सांगाल या संदर्भात?
मग आता बघा,
त्याच्या बाबतीत मी सांगू शकतो, कारण की मी गेले दोन हजार सहापासून त्या झोपडपट्टीच्या विषयावर काम करतो आहे. हे थांबवलं गेलं कारण की समोरच्या व्यक्तीला हे लक्षात आलं की मी जर ह्यांना आता घरं द्यायला लागलं तर हे लोक मला मतदान देणार नाही, ती ह्यांना इथं थांबवून कशी तरी आणखीन त्यांना न विश्वासात घेता किंवा विश्वासात घेता की बाबा मी तुमचं स- पुनर्वसन करणार आहे, मला निवडून द्या परत. पण जनता एवढी शहाणी झालेली आहे. हा पहिलाच लबाड बोलला, कारण की ज्यावेळेस आमची मिटिंग झाली एस आर एमध्ये ते त्यावेळेसच सांगितलं होतं की चार हजार रूम तयार आहे, ते ह्या चार हजार लोकांना देऊन टाका. पण ह्या व्यक्तीने प्रत्येक वेळेस एस आर एमध्ये किंवा एम एम आर डीमध्ये सांगितले मला शंभरच रूम द्या, मला पाचशेच रूम द्या. म्हणजे यांनी विलक्षण पर पत्वरती लांबवलं आणि आता त्या लोकांचं पुनर्वसन थांबवलं, जाणीवपूर्वक थांबवलेलं पुरवणं. आता हे पुनर् पुनर्वसन जे आहेत शंभर टक्के नसीमभाई घराच्या बदली घरच देणार हे आम्हाला खात्री आहे.
अच्छा, माझ्यासोबत अजूनही काय काय काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत. एक नेरेटिव्ह चालवला जातो महा महायुतीकडून, त्यांच्या प्रचार प्रचार सभेच्या गाडीवरती स्क्रीन लावून नेरेटिव्ह सेट केला जातोय की ज्या वीस वर्षामध्ये जे झालं नाही ते आम्ही पाच वर्षामध्ये करून दाखवलं. अशा कुठल्या घडामोडी झालेल्या आहेत पाच वर्षात, काय सांगा?
पाच वर्षात जे त्यांचं काम आहे, जे केलेलं वीस वर्ष पहिलेचा, ते पब्लिकला माहीत पडायला पाहिजे, पब्लिकला दिसायला पाहिजे. म्हणून ते स्क्रीन टी व्ही चालत आहे का पब्लिकला ते बघून माहीत पडणार नसीमभाईने कुठं कुठं काम केलं, कसं काम केलं आहे. नसीमभाई बी वीस वर्षे राहिले, त्यांनी जे काम केलं आहे ते पब्लिकला माहीत नाही. पब्लिक बाहेर येऊन बघत नाही का काम काय झालं आहे. वीस वर्षांनी नसीमभाईने जे बी काम केलं चांगले केलं. पब्लिकला आहे तर एक समाज म्हणून राहिले, हिंदू मुसलमान शीख ईसाई जे पण असो ते एक जूट म्हणून असून राहिले इथं. आता कसं माहिती आहे का, इथं जे आले एक दुसऱ्यामध्ये हिंदू मुसलमान शमशान कब्रस्तान हे ते असे वेगवेगळे हे चालू आहे. तर त्यामुळे नसीमभाईने जे लावलं आहे त्यांनी दाखवलं आहे की मी वीस वर्षे जे काम चालू आहे आणि जे केलं आहे मी, तर ते पब्लिकला माहीत पडायला पाहिजे की माझं काम माझी पहिचान. हे नसीमभाईचं हे होतं आणि मी त्यांच्याबरोबर हेच बोलतोय. धन्यवाद.
नसीमभाई जिथून येणार हे मी पण शंभर टक्के लिहून देते.
आता मला एक अजून एक प्रश्न विचारायचा आहे की एक आचारसंहितेच्या अगोदर कटेंगे तो बटेंगे, कटेंगे तो बटेंगे असा एक नेरेटिव्ह सेट झालेला आहे,
हां, ये बोल.
तो
या संदर्भात काय सांगा?
तो उसके बाप ने बोला था का कटेंगे और बटेंगे? कौन हिंदू मुस्लिम उनके बाप लिखा है पीठ पे, सरकार की पीठ पे लिखा है. अब्दुल कलाम कौन थे? ये नालायक लोगों को समझना चाहिए ना कि अब्दुल कलाम कौन थे.
अरे सबका मालिक एक है, हिंदू मुस्लिम में क्या झगड़ा लगाने का ये चोर सरकार काम कर रही है। एकत्व लाने की कोशिश करो. अगर हिंदू मुस्लिम रहता तो आज पच्चीस साल आमदार नहीं होते नसीम भाई, होते हैं क्या?
नहीं होते.
अभी पांच साल में देखो ना क्या होने वाला है और क्या हो जाएगा. हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम कर करके पूरे टुकड़े कर दिए. मोदी ने तो पूरे ही कर दिए, पर सबसे ज्यादा ये चोर सरकार जो है ना, ये चोर सरकार जो है, उनका नाम मैं लेती हूँ, वो है देवेंद्र, वो है एकनाथ शिंदे और वो है अजीत दादा, जो अपने सगी बहन का नहीं हो सकता है तो हमें लाडली बहन क्या बनाना था? लाडली बहन जो हमें बनाने आया है, अपनी खुद की बहन नहीं सुप्रिया दीदी को वो संभाल पाए तो हमें छोड़ सकते हैं. जिस चाचा का उंगली पकड़ के तुम चल गए और यहाँ हम तुम लाडली बहन बनाने आए हैं. मत सुनो ये चोर सरकार का, ये कुछ होने वाला है. कटेंगे बटेंगे तो हम भी बताएंगे जीत के आने के बाद कि हम भी पूरा काट देंगे. अभी क्या करना है बोलो? हिंदू मुस्लिम में झगड़ा लगाने वाली एक ही ये सरकार है. ये प्रधान ये नहीं है, हिंदू मुस्लिम जात में झगड़ा लगाने की कोई नहीं है. अगर पब्लिक के ऊपर है, पब्लिक को प्यार है, नसीम भाई जीत के आएंगे, जीत के आएंगे. और उसके पीछे मेरे उद्धव साहब की ताकत है, वो मेरे शिवसेना की ताकत है. जिस दिन उस बंगला छोड़ के गए ना, तब शिवसेना के दिल में आग लगी थी. ये चोर सरकार भाग गई. क्या उनको ढोकला नहीं मिला था? क्या उन्हें नहीं मिला था क्या? ये क्या होटल नहीं मिला था क्या? सोचो, क्या वो होटल, क्या वो पैसा, क्या वो डोंगर. अरे छोटा छोटा बच्चा कह रहा था, सोच लो. जिस उंगली पकड़ के बाला साहब के साथ तुम चल दिए एकनाथ भाई, तुमने आधी रात को हमारे उद्धव साहब के पेट में खंजर मारा, तब शिवसैनिक के आंख में आंसू आ रहे थे. और उसी रात हमारे उद्धव साहब ने वर्षा बंगला छोड़ के खुद गाड़ी चला के निकल गए. शर्म आना चाहिए इस सरकार को, शर्म आना चाहिए इस एकनाथ शिंदे को. तो क्या बोलेगा वो कि मुस्लिम, क्या बोलेगा? नसीम भाई की पीठ के हाथ थाप के मेरे भाई बोले उद्धव साहब कि जीत तुम्हारी है और जीत नसीम भाई की है और रहेगी. और हिंदू मुस्लिम में अगर झगड़ा लगाना चाहता है तो उसमें ज्यादा तो हिंदू ही लगा रहा है. कौन हिंदू, कौन सिख, कौन साई?
नसीम भाई ने ऐसा कभी भी हिंदू मुसलमान और ऐसा नहीं हुआ है.
ये चोर सरकार हमें नहीं चाहिए.
नसीम भाई के पास ऐसा कभी कुछ ये नहीं हुआ है कौन हिंदू है कौन मुसलमान है. जो भी अगर उधर गए उनका काम वैसे हुआ है, हिंदू जाए मुसलमान जाए, वो कभी ऐसा भेदभाव नहीं रखे. नसीम भाई ने सबको लेके चलने का काम किए और एकजुट बनाने का काम किए. आज तक जितने भी थे, आज ये पांच वर्ष पाँच साल में जो ये बता रहे हैं हिंदू मुसलमान कटेंगे तो बटेंगे, ये नसीम भाई के इधर नहीं हुआ है.
नसीम भाई आगे बढ़ो, नसीम भाई आगे बढ़ो. अरे येऊन येऊन केणार कोण?
नसीम भाई ने सबको लेके चले और नसीम भाई ने सबको मिल के चलने लगाए.
नसीम भाई शिवाय आहेत कोण?
यहाँ पे ऐसा कभी भेदभाव नहीं हुआ है नसीम भाई के इधर.
ज चांदवली विधानसभा क्षेत्रामध्ये कधीच नसीमभाईद्वारा भेदभाव करण्यात आलेला नाही. त्यामुळं नसीमभाईला आज लोक ही आजही लोक लोकांचा ओढ जो आहे तो नसीमभाईकडं लागलेला आहे. नसीमभाई येत्या निवडणुकीमध्ये वीस तारखेला तेवीस तारखेला काउंटिंग जिथून येतील असा दावा काँग्रेसचे कार्यकर्ते सगळे करत आहेत. शंभर टक्के दावा केलेला आहे. कॅमेरामॅन पूजा महेश सह मी Namdev Kamble, J M A news, Mumbai, Maharashtra.
नमस्कार, मैं हूं पूजा महेश इस वक्त हम मौजूद है मुंब्रा में. हमारे साथ है रेणुका जी, जो हमें ला- रुक्मणी जी, जो हमें बताएंगे कि जो लाडली बहन योजना है उसके बारे में हम उनसे जानना चाहते हैं कि क्या कहना चाहते हैं.
रुक्मिणी जी, रुक्मिणी जी,
मैम, हमें पहले तो अपना नाम बताइए.
रुक्मणी शिंदे हूँ और मैं कांग्रेस की कार्यकर्ता हूँ और जहाँ मैं खड़ी हूँ वो मेरे भाईजान का पटेल है. और लाडली बहन के बारे में जो तुम पूछ रहे हैं, अभी सोच लो, सोच लो मैडम, अगर लाडली बहन के बारे में क्या बताओ, सात हजार आया आया सात हजार तब तक तो तेल का भाव बढ़ गया. कितने जन ने तो दिवाली भी नहीं मनाई. ये सरकार को शर्म आना चाहिए. जब इंसान मरता है, उनकी बॉडी लाने के लिए कफन, उनका भी टैक्स लेती है ये सरकार, लेती है क्या नहीं? एक लक्स साबुन खरीदी खरीदी करने जाएगी, उनका भी ये सरकार टैक्स लेती है. तो इसमें आम पब्लिक, गरीब पब्लिक मर रही है क्या नहीं मर रही है? आज मैं एक किसान की बेटी हूँ. आज मेरे बाप के पास खेती है. जब मेरे कापूस आता है, सोयाबीन आता है, ये सरकार क्या देती है? क्या भाव दिया है सरकार ने? कितने जन फांसी लेके मर गए, कितने जन जहर खा के मर गए, अभी तक सरकार नींद में है, उसकी आंख नहीं खुल रही है. पेटी पेटी भर के पैसा लेके जाने का, यहाँ पैसा दबाने का, वहां पैसा दबाने का और यहाँ लाडली बहन बनाने का, इसको शर्म नहीं, लाडली बहन बना रहे हैं. इसलिए मैं क्या बोल रही हूँ, ये सरकार को हमको हटाना है. अरे आज जो ये लग कर रहे हैं ना, ये नकरा नगर सेवक चिल्ला चिल्ला के, उसको समझा के रख रही मैं खुद. जो कर रहे हैं अपने अपने इज्जत में रह के करना. नसीम भाई के बारे में अगर कुछ बोल दिए तो सोच लेना कि भाई आने वाले मालूम पड़ेगा एक हफ्ते के बाद क्या होने वाला है. इसलिए मैं कहना चाहती हूँ कि ये लाडली बहन नहीं चाहिए, हमें न्याय चाहिए, हमें सुरक्षा चाहिए, हमें तुम्हारा पैसा नहीं चाहिए. और जो पैसा मुझे मिला है मैं ली हूँ और वो ही पैसा मैं रखी हूँ. जिस दिन सरकार गिर जाएगी, जिस दिन एकनाथ शिंदे घर में सो जाएगा, तभी हमको पेड़ा सबको खिलाना है. और ये तो मैं थाम से कह रही हूँ, मैं हिंदू मुस्लिम को मानती नहीं हूँ, ना मैं सिख ईसाई को मानती हूँ. मैं सिर्फ मानती हूँ कि अपन सब एक है, अपने को एक रहना है, मिलजुल के लड़ना है, सच्चाई का साथ देना है. अगर बुरा काम मेरे नसीम भाई ने किया है, पच्चीस साल आमदार पागल है पब्लिक बनाने को, तो मैं आज कहना चाहती हूँ इस पब्लिक को, और दुआ भी करती हूँ और भगवान को प्रार्थना भी करती हूँ, मेरे भाईजान जीत के आएंगे, अच्छा काम करेंगे. तो और तो कुछ ज्यादा नहीं बोलूंगी. सरकार को तो बहुत गाली आ रही, नहीं देना चाहती हूँ, क्योंकि मेरे उद्धव साहब के लिए मेरे दिल में बहुत दर्द है. वो दर्द मुझे अभी ऐसा है वो हो रहा है कि ना मैं कुछ बोल पा रही हूँ. तो आज अगर हमारे उद्धव जो करना चाहते हैं उनके लिए हम कुछ भी कर सकते हैं. और हमारे नसीम भाई नसीम भाई है, वो भी अच्छा काम करते हैं. जो मेरे जो किसान माँ बाप है वो मर रहे हैं, ऐसे कितने बच्चे पड़े हैं, उन लोगों को नौकरी नहीं है, लाडली बहन बना रहे हैं, हाँ, तेल का भाव बढ़ गया, हर चीज का, गैस सिलेंडर. एक तो महिला आई, बोली कि हमको गैस फ्री में मिला, मोदी ने गैस दिया. दूसरी बार गैस लाने गई और गैस बाटले के ऊपर बैठ के खाना बना रही है.
आप महिलाओं को क्या कहना चाहेंगे इस बारे में मैम?
तो मैं महिला को कहना चाहती हूँ कि जरा सोच लो, सब तकलीफ महिला को उठाना है.
ये डेढ़ डेढ़ हजार जो दिया है ना, ये क्या कहते हैं कि महिला के पास इतना रहना चाहिए. क्या करने का डेढ़ हजार लेके? डेढ़ हजार में आज पाँच सौ का बाटला डेढ़ हजार तक लगा. इसलिए हमारी भी यहाँ की महिला बहुत भड़क गई है. ये तो नारे फुकट पैसा देके इन लेके गए ले. इसमें तो पूरे हमारे है सब, कोई नहीं हो इसमें, हमारे चारा नहीं है. मुझे कल तीन जन बोले, अबे हमको पैसा मिला है, हम जा रहे हैं और हमारा वोट भाई को है, क्यों टेंशन ले रहे हैं? चल तुम आगे चल, हम तुम्हारे पीछे है. ज्यादा कुछ बोलना नहीं चाहती. नसीम भाई आएंगे और नसीम भाई को लाएंगे तो हमारे निशानी हाथ का पंजा है. इसलिए मैं एक बटन दबाने की कोशिश सबको रिक्वेस्ट करती हूँ और मेरे भाई को ज्यादा से ज्यादा वोट से जीत के लाना है और इस सरकार को ना ऐसा हाल करना है. बहुत गुस्सा है पर ज्यादा तो कुछ नहीं कर सकती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. कैमरामैन महेश बाबू के साथ मैं पूजा महेश, जे एम ए न्यूज. धन्यवाद.
बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि सर्वप्रथम नोटिफिकेशन पहा तुमच्या मोबाईलवर.